शेतकरी मित्रांनो, मी Arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे मित्रांनो, ज्या जिल्ह्यात मागील हंगामातील विम्याचे 279 कोटी रुपये जमा झाले आहे आणि मित्रांनो, त्यांची तालुकानिहाय यादी पण आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला यादी बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षाच्या खरीप हंगामातील 2024 पीक विम्याच्या रकमेपोटी 279 कोटी रुपये इतकी रक्कम मंजूर झाली होती. मित्रांनो, जिल्ह्यातील 2,39,000 शेतकरी त्यासाठी पात्र ठरले. आता पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झाली आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी जिल्ह्यात खरीप हंगामात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला होता. त्यात या पावसामुळे बार्शी, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतीला फटका बसला होता. मित्रांनो, अतिवृष्टी आणि सतत धारेमुळे शेतात अनेक ठिकाणी पाणी साचून राहिले होते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला नुकसानीची माहिती कंपनीच्या नियमानुसार 72 तासाच्या आत कळवली. त्यानंतर विमा कंपन्याच्या प्रतिनिधींनी त्याची पडताळणी केली होती. मित्रांनो, त्यानंतर नुकसानीपोटी ही रक्कम आता शेतकऱ्यांना मिळाली आहे. मित्रांनो, त्यानंतर नुकसानीपोटी ही रक्कम आता शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्यात बार्शी, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट या तालुक्यात एकूण रकमेत सर्वाधिक वाटा मिळाला आहे. मित्रांनो, त्यातही बार्शी तालुक्यातील सर्वाधिक 90,000 शेतकऱ्यांना 114 कोटी रुपये मिळाले आहेत. मित्रांनो, तालुका यादी एकदा बघून घ्या. मित्रांनो, अक्कलकोटमधून 43 कोटी, बार्शीमधून 114 कोटी, मित्रांनो, करमाळामधून 8 कोटी, माळशिरसमधून 1 कोटी, मित्रांनो, मंगळवेढामधून 14 कोटी, मोहोळमधून 22 कोटी, पंढरपूरमधून 2 कोटी, सांगोलामधून 5 कोटी, उत्तर सोलापूरमधून 34 कोटी, दक्षिण सोलापूरमधून 18 कोटी. मित्रांनो, एकूण रक्कम 277 कोटी इतकी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.